जय श्रीवेदी शेतकरी मित्र हो। छत्रपती शिवाजी महाराजांचा ऐतिहासिक किल्ला पुरंदर या तालुक्यामधून प्रशांत गुलदगड वीर या शेतकऱ्यांनी आपल्याला प्रश्न विचारलाय की त्यांच्या कांद्यामध्ये भरपूर तण झालेले तर अशा प्रकारे त्याला रासायनिक औषध मांडली किंवा खत तर चालेल का किंवा काय पर्याय मित्र हो मुळात आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की यापूर्वी आपण जे काही रासायनिक खतं टाकलेली आहे किंवा आपल्या पाण्यामध्ये रासायनिक खतं विरगडली आहे त्याच्यामुळे हे तण तयार होते म्हणजे तणाला अन्न देणारं हे रासायनिक खतच आहे आणि तेच औषधं तुम्ही जर वापरली तुम्ही तणनाशक वापरली तर कदाचित तुमचं तण मरेलही परंतु त्यासोबत तुमच्या कांद्यालाही फटका बसेल तुमची जमीनही त्या ठिकाणी काही दिवसांपुरती नापीक होईल मग त्याऐवजी तुम्हाला तणनाशक मारायचं असेल तुम्ही त्याच्यामध्ये सॉईल चार्जर दहा ते पंधरा मिली तुम्ही टाकू शकता तण कमी असेल तर सॉईल चार्जर पंचवीस ते तीस मिली पर लिटर तुम्ही घेऊन ते तुम्ही त्या तणावर कांद्यावर फवारून द्या कांद्याला ताकद मिळेल आणि तण शांत होऊन जाईल तुम्ही दोन खवारण केल्या तर तुमचं तण पूर्णपणे दिवाळ खुंटून जाईल आणि कांदे जोमाने टाकला तर तुमचं तण आपोआपच अशक्त बनेल आणि तुमचं पीक जोमाने उठून येईल तुम्ही या पद्धतीने जरा ट्रीटमेंट केली आणि पुढे आमच्या अधिकाऱ्यांशी संपर्कात राहिला तुम्हाला शंभर टक्के कांद्याचं चांगलं उत्पन्न मिळेल मुळात पहिली गोष्ट आपली जमीन थोडी कमजोर आहे त्यामुळे तण जास्त वाढते आणि पीक कमी येते जर तुम्ही असा रेग्युलर वापर ठेवला तर एक वर्षामध्ये तुमची जमीन सुपीक होऊन जाईल त्यामुळे तुम्हाला तणाचा त्रास होणार नाही